दरवर्षीप्रमाणे यावर्षीही L P English school Khed येथे वार्षिक शालेय क्रीडा महोत्सव जल्लोषात साजरा झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, लंगडी अशा सांघिक खेळात उत्साहाने भाग घेतला. तर वैयक्तिक धावणे, दोरी उड्या, गोळाफेक या स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या क्रीडा महोत्सवासोबत शाळेच्या स्काउट गाईडच्या पथकाने खरी कमाई अंतर्गत खाद्य महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी ओली भेळ, सुकी भेळ, चायनीज भेळ, शेवपुरी, लिंबू सरबत, कोकम सरबत, कॉफी असे विविध पदार्थांची विक्री केली. या छोट्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या चविष्ट पदार्थांचा विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका यांनी मनमुराद आस्वाद घेतला. खरी कमाईच्या नियोजनाचे टकले मॅडम आणि तांबे सर यांनी विशेष मार्गदर्शन व परिश्रम घेतले. क्रीडा महोत्सव आयोजनासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत आणि पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तर इतर सर्व शिक्षक शिक्षिका यांनी खेळाचे पंच म्हणून काम केले. शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.